तर अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला यूट्यूब चॅनलचा एक उद्देश आहे का आपण अ, प्रत्येकाला जनजागृती करत असतो. खरं ना यार, तर आत्ताच आपल्याला काही वेळापूर्वी काही वेळापूर्वी सतीश वरपे यांनी फोन केला, ते येते ते माऊली. तर इथं शेतामध्ये तरुण शेतामध्ये जे काकू वगैरे ताई त्यांनी फोन, तिथं शेतामध्ये दोन जुळणीचे साप दिसते दिसलेले त्यांना. तर आता भयभीत ते पण झालेले का साप म्हणलं तर प्रत्येकजण घाबरतो. पण आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात नाग जातीचे आणि धामण जातीच्या सापांचं मिलन पिरियड आहे. त्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी एक अ, एक अ, दोन किंवा दोन चार साप आढळत असतात आणि मिळाचा चा अ, मिलन त्यांचं मिळ मिलन चालू असतं. तर या काळामध्ये लोक घाबरतात, काही लोक त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न करतात, पकडायचा प्रयत्न, काही जण एक अंधश्रद्धासाठी अ, अंधश्रद्धा आहे का लाल फडकं वगैरे घेऊन जातात, त्याच्यावर टाकीतं का पैसे वगैरे भेटतात, तसं काही धन असं भेटतं. तो ला फडका त्यांच्यावर टाकलं तर अ, घरामध्ये ठेवतात देवाऱ्यामध्ये, तर काही पैसे वगैरे भेटतात, असं प्रत्येकाची गैरसमज आहे. प्रत्येका ठिकाणी गेल्यानंतर आपण सांगत राहतो का सापांपाशी कुणी जायचा प्रयत्न करू नका, आणि विनाकारण सापाला पकडायच्या पकडायला किंवा जवळ जायच्या प्रयत्नामध्ये ते अ, दंश बी करू शकतात. त्यांनी का- काही वेळापासून लक्ष ठेवून होते, त्यांना आत्ताशी आपल्याला नंबर भेटला आपला. तर आपण अ, इथं आलेलो स्पॉटला, तिथं दाखवतो तुम्हाला दोन्ही साप. तर काम करत असताना त्यांना दिसलेलं वाटतं इथं घास कापण्यासाठी आलेले आहेत. तर बाजूला घासाचं रान आहे, इथं तुम्हाला दोन जुळणीचे साप दिसतात इथं आतमध्ये. हे झूम करतोय आपण त्याच्यावर. तर आता सध्या या सापांचं मिलन पिरियड आहे. एक हे शेतकरी कुटुंब अ, यांच्यात भी भीतीचं वातावरण नाही, कारण की वस्तीच्या लगतच आहे त्यांच्या आणि ते घाबरलेले आहेत फुल. एक पाच सहा पाच सहा फोन आपल्याला त्यांनी केलेत, भरपूर मोठा आहे. तर लहान मुलं वगैरे असतात, त्यांनी सांगितले फोन आपल्याला कल्पना दिली का का की रोज येणं जाणं आहे त्यांच्यासाठी, त्याच्यामुळे ते आढळत आहेत. नाग नाही, धामण जातीला साप आहे हा. शेतामध्ये राहिला तरी योग्यच आहे, कारण की तुमच्या परिसरात इथं ऊस वगैरे तर राहते नाही इथं, कारण की हे साप अ, शेतीमध्ये जर राहिले तर उंदरांचा नायनाट कमी होतो, कारण की साप आपला शेतकऱ्याचा खरा मित्र. मग तर काकू म्हणतात मोटर रोज चालू करायला जावं लागत, मोटर चालू करतात, त्याच्यामुळे भीतीचं त्यांच्यात वातावरण राहिलेलं आहे. बाजूला घास आहे, इकडं समोर पण भा- घास आहे.
फर्स्ट टाइमच.
हम्म?
अर्धा एक तास.
अर्धा तास झाला का भाऊ? भीतीचे यांनीच फोन केला आपला. तुमचा सतीश वरपे आडनाव ना? सतीश आबो.
सुधीर.
हां हां
सुधीर सुधीर. मी अमोलकडून नंबर घ्या.
हां, अमोल इकडे परिसरात अमोल विखे म्हणून आहे आपले मित्र आहे, असं त्या वस्तीवर आलो तुम्ही त्या शेडनेटच्या त्या हा त्या बंगल्याच.
हा, तिथे धरला होता ना तुम्ही दहा मिनिट.
हां हां
त्याच्यानंतर तो हे तुमच्यात एक कोण जाऊन इथं नाही का, हे नाही का, तिथं कोपरा धरला.
हम्म, हम्म. हा, मी आलेलो ना तिथं. हा, ते भगवानवर तिथं आलेलो. परिसरामध्ये योग्य ती सापांबद्दल प्रबोधन आणि एक अ, सापांबद्दल योग्य ती माहिती देत असतो आपण. त्याच्यामुळे भीतीचं वातावरण, कोणी साप पण मारायचा बिलकुल प्रयत्न करत नसत.
तुमचं नाव?